श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी वटपौर्णिमा आलेली आहे आणि 21 जून रोजी वटपौर्णिमा आहे. आपण प्रत्येक महिला वटपौर्णिमेच्या आतुरतेने वाट बघत असतो, कारण या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी आपल्याला वडाची पूजा करायची असते. आता ही वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण एक काम करतो, तो म्हणजे सुती धागा गुंडाळण्याचं. आणि हा सुती धागा गुंडाळत असताना आपण 7 प्रदक्षिणा घेतो आणि या प्रदक्षिणा घेत असताना आपल्याला एक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण गप्पांच्या नादामध्ये असतो, गप्पा मारत असतो किंवा मग इतर काही फोटोशूट वगैरे किंवा व्हिडिओशूट वगैरे चालू असतं. पण या कालावधीमध्ये जर तुम्ही हा धागा गुंडाळत असताना एक मंत्र म्हटला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. तर कोणता आहे तो मंत्र हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर वडाची पूजा करताना बऱ्याच वेळा साहित्याची गडबड होते किंवा साहित्य काही विसरून राहतं, तर ते साहित्य कोणतं आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन करतात आणि 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थनाही करतात. वडाच्या झाडाला जेव्हा आपण धागा गुंडाळत असतो तेव्हा कोणता मंत्र म्हणायचा आहे ते सर्वात पहिले बघूया. मंत्र असा आहे, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वट संश्रिता. मंत्र पुन्हा एकदा ऐका. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वट संश्रिता. हा मंत्र जो आहे त्याचा जप करायचा आहे. तुम्ही हा मंत्र आपल्या हातावरती किंवा एखाद्या कागदावरती लिहून घेऊन जाऊ शकता आणि हा मंत्र जो आहे तो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेची जी तिथी असते त्या दिवशी आपण ही वटपौर्णिमेची पूजा जी आहे ती करत असतो. आता ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ज्या ज्या महिलांना व्रत करायचं आहे, शक्यतो सर्वच महिला व्रत करतात, फक्त मासिक धर्म असेल तर त्या कालावधीमध्ये आपल्याला व्रत करता येत नाही, परंतु आपण त्यावेळी उपवास हा नक्की करायचा आहे, उपवास सोडायचा नाही. तर आपल्याला दिवसभर हे व्रत करायचं असतं, याच्यामध्ये उपवास करायचा असतो. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपल्या व्रताची सुरुवात करायची आहे. या दिवशी दिवसभरामध्ये म्हणजे सकाळपासूनच आपण शृंगार करून राहायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शृंगाराला विशेष महत्त्व दिलं जातं. मग त्याच्यामध्ये गळ्यामध्ये, हातामध्ये, पायामध्ये, त्याचबरोबर कुंकू, टिकली, सिंदूर, मेहंदी या सर्व गोष्टींना खूप जास्त महत्त्व आहे. आणि असं म्हटलं जातं की जी स्त्री नेहमीच असा शृंगार करून राहते तिचा शुक्रग्रहसुद्धा मजबूत होतो आणि तिच्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या भरभरून येतात. म्हणजे शुक्रग्रह जर मजबूत असेल तर संपत्ती, पैसा, सत्ता या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडे भरपूर असतात.
तर या कारणामुळे आपण नेहमीच शृंगार करून राहायला हवं. पण शक्य नसेल तरी वटपौर्णिमेच्या दिवशी, वटसावित्रीच्या दिवशी आपण शृंगार जो आहे तो करायचा आहे. आणि आपल्या देवघरातील देव जे आहे त्यांचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा, तर पौर्णिमेचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. तर आपल्या देवघरातील देवांनासुद्धा स्वच्छ स्नान घालायचं आहे, त्यांचीसुद्धा यथासांग अशी पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. बऱ्याच जणी वटपौर्णिमेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काहीही पदार्थ खात नाही किंवा जलसुद्धा पित नाहीत. तर ज्यांना हे शक्य असेल की आपण वडाची पूजा करेपर्यंत काहीही न खाता पिता राहू शकतो तर राहू शकता. पण ज्यांना शक्य नसेल, ज्यांना जर असं वाटत असेल की आपल्याला शक्य नाही होऊ शकत तर तुम्ही पाणी पिऊ शकता आणि त्याचबरोबर चहासुद्धा घेऊ शकता. पण वडाची पूजा झाल्यानंतरच आपण जेवण किंवा आपण जे काही उपवासाला खाणार आहोत तर ते खायचं आहे. शक्यतो या दिवशी फलाहार घेणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. वडाच्या झाडाला गेल्यानंतर म्हणजे वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला फुले, वाण, पाणी देत त्याभोवती परिक्रमा करायची असते आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. तर सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही या साहित्यामध्ये ठेवू शकता. जर नसेल तरी हरकत नाही. तर आपल्याला वडाच्या झाडासाठी, वडाची पूजा करण्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तू लागणार आहेत, तर सगळ्यात पहिलं एक दिवा, कारण दिवा प्रज्वलित करूनच आपण प्रत्येक पूजा जी आहे ती करत असतो. त्याच्यानंतर धूप, उदबत्ती, तूप घ्यायचं आहे. 5 प्रकारची वेगवेगळी फळं घ्या किंवा मग एकच फळ घेतलं, फक्त 5 घेतली ती तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर फुलं घ्यायची आहे. वडाला गुंडाळण्यासाठी आपल्याला पांढरा मोठा धागा घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, मोठाच धागा घ्या. अगदी छोटासा धागा जर तुम्ही घ्याल म्हणजे छोट्याशा पॅकेटमध्ये आपल्याला सर्व साहित्य येतं, ज्याच्यामध्ये विडा असतो आणि त्याच्यामध्येच हे वडाला गुंडाळण्यासाठी धागा असतो. तर तो धागा जो आहे तो वडाला शक्यतो पुरत नाही. तुम्ही ज्या वडाला जाणार असाल तो वड जर छोटा असेल तर त्याला तो पुरू शकतो, पण बऱ्याच वेळा अर्ध्यावरतीच आपलं हे जे आहे म्हणजे आपले फेरे जे आहे ते संपतात. आणि असं झालं तरीसुद्धा वाईट वाटून घ्यायचं नाही किंवा काही अघटित घडेल असं सुद्धा वाटून घ्यायचं नाही. पण ते होऊ नये यासाठी आपण काय करायचं आहे, अगोदरच मोठा जो धागा आहे वडाला गुंडाळण्यासाठी तो पांढरा मोठा धागा घेऊन यायचा आहे. त्याच्यानंतर पाणी भरलेला कलशसुद्धा आपल्याला न्यायचा आहे, कारण वडाच्या झाडाला आपण त्या दिवशी पाणी अर्पण करत असतो. हळद कुंकू घेऊन जायचं आहे, पंचामृत, हिरव्या बांगड्या, शेंदूर, अत्तर, कापूर, पूजेचं वस्त्र, विड्याचं पान, सुपारी, थोडेसे पैसे जर ब्राह्मण येत असतील तर त्यांना देण्यासाठी किंवा मग दक्षिणा म्हणून ते देण्यासाठी. त्याच्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो घेऊन जायचा आहे. आंबे घेऊन जायचे आहेत, दुर्वा आणि गहू घेऊन जायचे आहे. आता आंबे आणि गहू जे आहेत ते तिथे ज्या महिला येतात तर तुम्ही 5 किंवा 7 महिलांची तिथेच ओटी भरायची आहे. याच्यासाठी आपल्याला 7 म्हणजे तुम्ही 7 किंवा 5 जितक्या महिलांची ओटी भरणार असाल तर तितके तुम्ही आंबे घेऊन जाऊ शकता आणि थोडेसे गहू घेऊन जायचे आहेत. आणि तिथे असणाऱ्या 5 किंवा 7 स्त्रियांची आपल्याला ओटी भरायची आहे. काही ठिकाणी काही स्त्रिया ज्या आहेत त्या ओटी भरतात, काही नाही भरत. पण पौर्णिमेचा दिवस असतो, अत्यंत शुभतिथी असते, त्याचबरोबर आपण व्रत करत असतो आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ओटी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. मग तुम्ही 5 आंबे घेऊन जा किंवा मग केळी घेऊन जा. केळी घेऊन गेला तरीसुद्धा हरकत नाही, पण आंब्यांचा सीझन असतो म्हणून आंबे विशेष महत्त्वाचे मानले जातात. ओटी भरत असताना महिलांना तुम्ही म्हणजे एका महिलेला एक अशा पद्धतीने 5 आंबे किंवा मग एका महिलेला एक अशा पद्धतीने केळीसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर वडाच्या झाडाजवळसुद्धा वडाला आपण फळ म्हणून अर्पण करायचं असतं, ते म्हणजे जे फळं आपल्याकडे असतील ते फळं तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यामध्ये आंबा, केळी, लिची हे फळं जे आहे ती येतात, तर ती फळंसुद्धा तुम्ही एक्स्ट्राची घेऊन जा, जे की आपल्याला वडाच्या झाडाला सुद्धा अर्पण करता येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे साहित्य लागणार आहे आणि वडाची पूजा करत असताना तो मंत्र जो तुम्हाला अगोदर सांगितलेला आहे तो प्रत्येकीने नक्की म्हणा. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.